भाजपची वेबसाईट हॅक करण्यात आलेली आहे. अज्ञात हॅकरनं ही वेबसाईट हॅक केल्याचं कळत आहे. वेबसाईट हॅक झाल्यामुळे भाजपच्या गोटात मात्र आता खळबळ माजलेली आहे. bjp.org ही वेबसाईट हॅक झालेली आहे. अज्ञात हॅकरनं ही वेबसाईट हॅक केल्याची माहिती मिळतीये. किती वेळात ही वेबसाईट सुरळीत होऊ शकते या संदर्भात कुठलीच माहिती अद्यापही पुढे आलेली नाहीये. भारतीय जनता पक्ष, सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची वेबसाईट हॅक करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावरच हॅकरनं ही वेबसाईट हॅक केली आहे. Your browser before accessing bjp.org असं या ठिकाणी एक मथळा येतोय. This process is automatic. Your browser will redirect to your request content shortly असं देखील म्हटलं जात आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.